नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
प्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी आज नांदणी इथं येऊन माधुरी हत्तीच्या वंतारा अभयारण्यात झालेल्या स्थलांतर संदर्भात भेट दिली. नांदणी इथल्या प्राचीन जैन मठाला भेट देऊन मठाचे स्वस्तिश्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्याशी सखोल चर्चा केली. या चर्चेदरम्यान माधुरी हत्तीला पुन्हा नांदणी इथं परत आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया, संभाव्य याचिका आणि पर्यावरणीय कायद्याचा वापर यासंबंधी सविस्तर विचारविनिमय झाला. ॲडव्होकेट सरोदे यांनी यापूर्वीही पर्यावरण आणि वन्यजीव संरक्षणाच्या विषयावर विविध खटल्यात यशस्वी कामगिरी केली असून त्यांच्या भेटीने नांदणीतील स्थानिक नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. या भेटीप्रसंगी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि माधुरीच्या पुनरागमनासाठी कार्यरत असलेले स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. माधुरी ही नांदणीतील अनेक वर्षापासून जनजीवनाचा भाग बनलेली हत्तीण असून तिच्या स्थलांतरामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. भेटीनंतर ॲडव्होकेट सरोदे यांनी स्थानिक प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की, महादेवी हत्तीणीला आणण्यासाठी नांदणी मठ, राज्य सरकार, वंतारा हत्ती केंद्र एकत्र येऊन हायकोर्टात याचिका दाखल केल्यानंतर महादेवीला परत आणण्यात काहीच अडचण नसल्याचे सांगितले. यामुळे माधुरीच्या पुनरागमनासाठी न्यायालयीन लढ्याला नवे बळ मिळाले आहे.
पण न्यायालयांनी बरेचदा निराशा केलेली आहे लोकांची अनेक प्रकरणांमध्ये, या प्रकरणात मी म्हणत नाही. आणि कोल्हापूरच्या लोकांनी दाखवून दिलं की लोकांचं न्यायालयसुद्धा महत्त्वाचं असतं आणि तशा प्रकारचा हत्तीच्यासाठी झालेला संघर्ष आणि त्याचा विजय हा महत्त्वाचा आहे. राजूभाऊ शेट्टी असतील, बगाडे सर आहेत, नंतर ते सागर जे आहेत, सगळेजण सगळ्यांसोबत ज्या ताकदीने सगळ्या धर्माचे लोक उभे राहिले हत्ती परत आणण्यासाठी, त्याच्याबद्दलच्या घडामोडी आपल्याला राज्य सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी दखल घेण्यापर्यंत बघायला मिळाल्या आहे. आणि मला वाटते की हत्तीच्या निमित्ताने लोकशाही प्रस्थापित होताना पहिल्यांदा कोल्हापुरात दिसत आहे. कारण की एक असा अदृश्य घटक जो सत्तास्थानी आहे, सत्ता स्वतः चालवत आहे, अशा घटकाच्या हातातून हत्ती परत आणणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्यामुळे सगळ्या कोल्हापूरकरांना आपण सॅल्यूट करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या निमित्ताने एक गोष्ट महत्त्वाची आहे की आता कोणत्याही कायदेशीर कटकटी या लोकांच्या मागे लागणार नाहीत, अशा पद्धतीने हत्ती परत देणं हे त्यांना शक्य आहे का, हे जरा डोळे उघडून व्यवस्थित बघावं लागेल. प्रत्येक ओळ वाचून ॲग्रीमेंटमधली काय असेल तर तशा पद्धतीने हत्ती परत येणं हा मोठा विजय ठरणार.
खरं तर याआधी ह्या सगळ्या संदर्भात बाजू मांडताना वकील मग कमी पडले म्हणायचं का? कारण पवार यांनी देखील त्या संदर्भात वक्तव्य केलं आणि वकील बदलून तुम्हाला त्या ठिकाणी वकील म्हणून नियुक्त करावं अशा पद्धतीचं देखील त्यांनी वक्तव्य केलं.
तेव्हा ॲडव्होकेट सुधांशू चौधरी ज्यांनी केस चालवली ते माझे मित्र आहेत, वर्गमित्र आहे आणि मी त्याला आधीपासून ओळखतो. अत्यंत प्रामाणिक, हुशार आणि चांगला माणूस. मी वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणी किती हुशार असेल, कायद्यामध्ये काय म्हणतो त्याला आपण, माहितीगार असलेला असेल, तरीसुद्धा अशी परिस्थिती झालेली आहे की एक तिसरा घटक आपण विसरतो, न्यायाधीश, न्यायव्यवस्था. म्हणजे वकील बाजू मांडू शकतो, पण बाजू मांडूच दिली नाही तर काय करणार? आणि वकील बाजू मांडू शकतो पण ती ऐकूनच घेतली नाही तर काय करणार? किंवा जे दुसऱ्यांचं कोणाचं ऐकायचं आहे तसं ऐकून एखादा निर्णय ठरूनच बसलेले असतील तर काय करणार? असे काही न्यायाधीश आहेत, पण अनेक न्यायाधीश चांगले आहेत म्हणून न्यायव्यवस्था सुरू आहे. आणि त्यामुळे वकिलांचा आता प्रश्न उरला नाही. राजूभाऊ शेट्टी किंवा बाकी सगळ्यांनी ज्या पद्धतीने याच्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे, सरकारने सांगितलं की आता माधवी हत्ती आपल्याला परत देणार, परत देताना काही सोयीसुविधा इथे असल्या पाहिजे, त्याच्यासाठी खर्चाची तरतूद कोण करणार, त्या कशा प्रकारे तरतुदी असल्या पाहिजे आणि हत्तीचं जीवन अधिक चांगलं होईल यासाठी काय करायचं, याबद्दलचे अटी शर्ती नियम हे ॲग्रीमेंटच्या स्वरूपात येतील. परंतु मी यांना सगळ्यांना एवढं सुचवलं की कोणत्याही त्रयस्थ व्यक्तीचे अधिकार जमिनीवर, या मठाच्या संपत्तीवर आणि हत्तीवर.